भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढिते. भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढिते. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडिते. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडिते. भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढिते. भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढिते. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडिते. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडिते. उलट उलट माघारा गड्या फिरगोते खासी. उलट उलट माघारा गड्या फिरगोते खासी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. उलट उलट माघारा गड्या फिरगोते खासी. उलट उलट माघारा गड्या फिरगोते खासी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. अवघेचा पूर बाबा वेगी ओसरेना. अवघेचा पूर बाबा वेगी ओसरेना. कल्पना सोसरेची मिठी सोडिता सुटेना. कल्पना ससुरेची मिठी सोडिता सुटेना. उलट उलट माघारा गड्या फिरगोते खासी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही. क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही. नर्तनू गेल्या बार पडशील पस्ताई. नर्तनू गेल्या बारे पडतील पस्ताई. क्षणभंगुर संसार याचा भरवसा नाही. नर्तनू गेल्या बारे पडशील पस्ताई.
नरतनु गेल्या बारे पडशील पस्ताई. उलट उलट माघारा गड्या फिरगोते खासी. उलट उलट माघारा गड्या फिरगोते खासी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खूण. म्हणे मुक्ताबाई चांग्या अंतरीची खूण. धरी सद्गुरूचे पाय तुला नेते उतरून. धरी सद्गुरूचे पाय तुला नेते उतरून. उलट उलट माघार गड्या फिरगोते खासी. उलट उलट माघार गड्या फिरगोते खासी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. भरला पूर मायचा लोंढा वाहुनिया जाशी. भव नदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडीते. भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलटुनी पाडीते.